लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं कोटीतीर्थ परिसरात नेऊन मयूर वनोळी या सदतीस वर्ष तरुणाला लुटल्याप्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी आज चोरट्याला अटक केली. करण भिसे असं त्याचं नाव असून त्याच्याकडून चोरलेली ऐंशी हजाराची सोन्याची चेन आणि साठ हजाराची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. Kolhapur आतील जवाहरनगर इथल्या सरनाईक कॉलनीत राहणारा मयूर वनोळी हा तरुण उमा टॉकीज चौकात आला होता. दरम्यान त्याचा पाय मुरगाळला. त्याला मदत करण्याच्या इराद्यानं करण भिसे हा दुचाकीवरून त्या ठिकाणी आला. त्यानं मयूर वनोळी याला लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं दुचाकीवरून कोटीतीर्थ तलाव परिसरातील स्वामी समर्थ मंदिराजवळ नेलं. तिथं जबरदस्तीनं वनोळी याच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपये किमतीची चेन हिसकावून करण भिसेनं पलायन केलं होतं. ही घटना पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी घडली होती. याबाबत मयूर वनोळी यानं राजारामपुरी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून चोरट्याविरोधात गुन्हा नोंद झाला होता. दरम्यान गुन्हे शोध पथकातील संदीप सावंत आणि विशाल शिरगावकर यांनी गोपनीय माहिती काढून पथकातील सहकाऱ्यांसोबत किरण भिसे याला ताब्यात घेतलं. त्यानं चोरलेली ऐंशी हजाराची सोन्याची चेन आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असं एक लाख चाळीस हजाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय.